शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौभो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शौभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शं भो हे गिरिजापति भवानि शङ्कर शिवशङ्कर शंभो शिवहर शङ्कर नमामि शङ्कर शिवशङ्कर शौभो

विश्वात तुल्य बळ न ज्यांच्या नखा त्यांना वंदन त्रिवार स्त्रिया एका दिवाळीत महाराजांचं न्हाऊ घालू ठरवित सुगंधी तेल उठणे आणीत भस्मे तयारी पाहत सुगंधी तेल लावून उठणे महाराजांना आंघोळ घालणे हे भाग्य कसे आपणा लाभणे विचार भस्मे करीत महाराज न्हाणी घरात जात धोतर सोड भस्मे समणत महाराज दिगंबर ते होत स्त्रिया कैशा जातील, तेल उटणे लावून आंघोळ घाल भस्मेस तेल उटणे लावून भस्मे नाऊ घालीत नुसता मनात विचार येत महाराज तो लगेच पूर्ण करत भस्मे झाले आनंदित कृपा केवडी गुरुंची महाराज एकदा भस्मेस म्हणत माग तुला जे हवे असत तुम्ही आत्मदर्शन मज देऊन शेवट गोड करावा भस्मे असे म्हणता क्षणी त्यांच्या उजव्या हातात महाराजांनी आपला उजवा हात देऊनि कानात गुह्य सांगितले महाराज शांतपणे म्हणाले तुझे कार्य कृतार्थ झाले भस्मे यांना कुरवाळले महाराजांनी ममतेने महाराज एकदम म्हणाले नाऱ्या गेला कुणा न कळले केडगाव नारायण महाराज गेले वृत्त दुसऱ्या ये एकदा भस्मे मठात जात समाधी समोर उभे राहत भस्मे यांच्या मनात एक विचार चमकला मला अगदी प्रत्येक क्षण महाराजांची होते आठवण त्यांनाही माझी आठवण होत असेल की नाही आता आठवण रे तुझी कायम ठेवतो पहा मी समाधी तुनी घुमला ध्वनी भस्मे ध्वनी ऐकत भस्मे जो बांधित फेटा तोच महाराजांच्या मस्तकी दिसला अगदी तसाच होता बांधलेला भस्मे चकित झाले तेव्हापासून मूर्तीला तसाच फेटा बांधण्याला सुरुवात झाली रिवाज पडला यातील आचार्य अत्रे मराठात एक अग्रलेख लिहित गृहमंत्री कन्नमवार यांच्यावर खरमरीत अत्यंत जहाल कन्नमवारच्या पत्नीने सत्वर खटला भरला अत्र्यांवर अत्र्यांना अटक होणार एवढे प्रकरण रंगले झोपेत अत्र्यांच्या पाठीत महाराज लाथ मारून सांगत कन्नमवार प्रकरण फाईल होत खडबडून आत्रे उठलेच दुसऱ्या दिनी कन्नमवार मेले वसंतराव नाईक मुख्यमंत्री झाले त्यांनी हे प्रकरण फाईल केले फोनने कळविले अत्र्यांना वृत्त कळताच अत्रे नाचत समाधीच्या दर्शनास जात तेव्हापासून महाराजांचे लावत फोटो कार्यालयात नाटकातही स्टेजवरती महाराजांचे फोटो लावती ऐशी अत्रे यांची भक्ती महाराजांवर बसलीच एकदा चारीधाम यात्रा करून भस्मे कोल्हापुरी येऊन जगनमातेस अभिषेक करावा म्हणून भस्मे यांनी ठरवले अभिषेकास भस्मे स्वत बसत दोनशे घागरी दूध लागत अभिषेक संपता भटजी म्हणत देवीस मागा हवे भस्मे लक्ष्मीकडे पाहत लक्ष्मीच्या ठिकाणी महाराज दिसत समाधी नंतरची ही घटना असत भस्मे चकित झाले एकदा पुण्यतिथीचा दिवस असत भस्मे अखंड वीणा धरत मठात गर्दी प्रचंड असत समाधीस अभिषेक जाहला। समाधीला अत्तर लावण्यास अत्तर दिले सर्वांस सारे जण अत्तर लावत महाराजांच्या समाधीला डॉक्टर धनेश्वर लावीत अत्तर भस्मे यांच्या डोक्यावर भस्मे म्हणती आहो धनेश्वर समाधी आहे समोर ऐसे असता माझ्या डोक्यावर तुम्ही का लावले अत्तर यावर म्हणती धनेश्वर माझेच करणे बरोबर सन एकोणीसशे सेहेचाळीस श्री क्षेत्र तुळजापूर भवानी समोर अश्विन शुद्ध अष्टमी या दिवशी महाराजांनी तुझ्या मस्तकावरती पादुका दिल्या आहेत म्हणून त्यांना अत्तर लावतो जे जे उपचार समाधीस झाले ते ते उपचार अगदी सगळे डॉक्टर धनेश्वरांनी केले भस्मे यांच्या डोक्यास महाराज जेव्हा पादुका देत तेव्हा डॉक्टर धनेश्वर तेथे नसतं भस्मे ही हे विसरून जात प्रेरणा दिली धनेश्वरा धनेश्वर परमार्थात पुढे असत महाराजच त्यांना प्रेरणा देत महाराज त्यांच्या मुखाने वदत जाणीव होण्या भस्मेंना पुण्याचे दत्तात्रेय गणेश अभ्यंकर यांच्या घरी म्हणाले महाराज अंतापुरी दावल मलिक म्हणून पीरदर्गा असे जो पीरदर्गा हा मुळात नसे हीच मच्छिंद्रनाथांची समाधी असे यावनी राज्यात पडत असे नाव मलिक तेथील पुजारी ब्राह्मण असत पुजाऱ्यास दृष्टांत मच्छिंद्रनाथ स्वतःचे वय सांगत दोन हजार वर्षांचे हिंदू मुसलमानांचा पेशावरला भयंकर दंगा सुरू झाला त्यात अडकले नेहरू त्या समयाला इकडे सोलापुरात महाराज रहीमबाबाकडे गेले रहीमबाबांना खूप बडविले नेहरूंना मी सोडविले महाराज तेव्हा म्हणाले नेहरू दंग्यातून सुटले त्यांचे संकट महाराजांनी निवारले त्यामुळेच नेहरू वाचले तेव्हा कळले लोकास बॅरिस्टर मेहंदळेंच्या घरात महाराज एकदा झोपत अगदी प्रेतासारखेच पडत घाबरून गेले सर्वही पुढील व्यवस्था करावी म्हणून या विचारात गुंगून चौथ्या दिवशी आपण होन बसले महाराज उठून महाराज म्हणाले सर्वा सोलापूरचे जनार्दन बुवा गेले त्यांची व्यवस्था करण्या गेलो होतो मी पहा एकोणीसशे अडोतीसात ही घटना असे घडत दोन्ही ठिकाणचे हे वृत्त कळले दोन्ही ठिकाणी सिद्राम महादप्पा सोरेगावकर फुलांचा यांचा व्यापार दादा फुलारी लोक तर यांना प्रेमे म्हणतात एकनिष्ठ भक्त महाराजांचे महाराजांवर प्रेमतयांचे त्यांना महाराज म्हणाले काय पाहिजे मागते महाराज मज म्हणा आपले दादा फुलवारी यांनी मागितले मागण्यात केवढ कौशल्य भले स्पष्ट येते दिसून महाराजांचा तीव्र संचार होत दादा फुलारीच्या अंगात अगदी महाराजांसारखेच दिसत संचारात फुलारी व्याघ्रमुखी होऊन व्याघ्र ध्वनी काढून संचारात जातात रंगून दादा फुलारी यापरी कसलीच आशा मला नसत महाराज कृपे सर्व घडत म्हणून अनुभव मला न येत वदती दादा फुलारी रामभाऊ कोराड मास्तर निस्सीम प्रेम महाराजांवर स्तनपान करून वर आई म्हणत महाराज महाराज नेहमी सांगत प्रत्यक्ष राम समोर असत त्यांच्या चरणावर सतत नजर माझी असेच नेहमी महाराज आपली मान खालीच का करतात बसून महाराजांच्या उद्गारावरून गुह्य याचे उकलते विरासन घालून महाराज बसत बसत असे जैसा हनुमंत रामासमोर महाराज बसत हनुमंताच्या रूपाने महाराज जेव्हा समाधी घेत देह तेव्हा हनुमंत बनत प्रत्यक्ष सर्व हे अवलोकत हनुमंत संगती अशीही महाराज एकदा म्हणाले लोक गर्दी करू लागले म्हणून दारू पिणे मी सुरू केले गर्दी तेव्हा थांबली अफू गांजा भांग मटण दारू सिगारेट तंबाखू पान नुसते बुजगावणे हे देखून नकली लोक फिरकतना। ना महाराज म्हणाले वधुबुवाला मे महिन्यात बुवाला पाठवून देईन पुण्याला समाधी घेणार आहे मी महाराज बोलून निघून गेले मधुबुआ मोठ्याने रडू लागले रडून रडून बेशुद्ध पडले उपाय करून शुद्धी नाहीये महाराजांना आणले मधुबुआ शुद्धीवरती आले महाराज मधुबुवांना घेऊन बसले एकाच ताटात जेवण्या महाराज मधुबुआना म्हणत मी गेलो जरी मसणात तरीही मी तुझ्या जवळ असत खात्री मनी असू दे सोलापुरी पारशी लोकांस जनार्दनबुआ गाणे शिकवण्यास जात तेथे महाराज येतं अंडी सांगितले प्रत्येकाच्या हातावरती महाराज अंडे ठेवती त्यावर दूध घालण्यास सांगती जनार्दन बुआ महाराज हळदी कुंकू वाहण्यास सांगत हीच पार्थिवपूजा असत तेव्हापासून पारशी लोकात पार्थिव पूजा चालली बालगंधर्व आजारी पडले एकशे तीन टेम्परेचर आले नाटक तर जाहीर झाले महाराज आले पुण्याहून नाटक कैसे होणार काळजीत पडले सारे फार महाराज म्हणाले म्हणून तर पुण्याहून आलो मी इथे डॉक्टर तपासण्यास येत महाराज त्याला सवाल करत कुणी तुला डॉक्टर केले असत काय कळते तुला रे अंतरनाड्या तपासणारा मी बाप आहे डॉक्टरांचा सोडा वॉटर बाटली आणा सिगारेट आणा म्हणाले सोडा वॉटरच्या बाटलीत महाराज सिगारेटची राख टाकत गंधर्वांना पिण्यास देत ताप उतरला लगेच दरदरून अगदी घाम सुटतं गंधर्वास हुशारी वाटतं खडखडीत गंधर्व बरे होतं नाटक झाले थाटात नाटकाच्या मध्यंतरात स्टेजवर महाराजांची पूजा करीत महाराज कृपे नाटक होत बालगंधर्व म्हणाले सोलापूर जक्कल स्वामी समर्थांची पुण्यतिथी असत महाराज होते उपस्थित कार्यक्रम सुरू सर्वही झाडाखाली कढईत खीर होती अगदी शिजत झाडावरची चिमणी पडत धुरामुळे खिरीत खीर शिजवणाऱ्याला खिरीत मेलेली चिमणी दिसून येत घाबरून चिमणी तो काढित सांगे सर्वास घडले जे कसा नैवेद्य दाखवावा स्वामींना काय वाढावे लोकांना प्रश्न पडला सर्वांना महाराज सांगती महाराज तेथे येऊनी चिमणी हातात घेऊनी म्हणती चिमणीस कुरवाळूनी कुठे कशी पडली ही तोच महाराजांच्या हातातून चिमणी गेली लगेच उडून अडचण आता काय म्हणून महाराज सर्वा विचारती थक्क होऊन सारे पाहत कार्यक्रम झाला थाटात एकोणीसशे सेहेचाळीसात घटना असे घडली ही जमवावीत माणसे शंभर मज ना वाटे महाराज म्हणत एक जरी मज जवळ येत उद्धार त्याचा करीन मी मंदिर बांधले सुंदर मोहक अगदी कलाकुसर मूर्तीच नसेला आत जर बाजार केशवजी भाई आशर असत व्यापार त्यांचा मुंबईत महाराज त्यांच्या घरी जात आशर यांना सांगत सासवड शुगर फॅक्टरीच सा, अर्ज कर मॅनेजर होण्यास आशर तसा अर्ज करीत नेमणूक झाली लगेच आशरना मोठे आश्चर्य वाटत ते महाराजांची पूजा करत पुढे ते जनरल मॅनेजर होत महाराज प्रभाव असा दत्ता मिस्त्री शुगर फॅक्टरीत रात्री त्यांची आई मरत घरात रडारड चालत महाराजांना निवेदिले महाराज सर्वांना सांगत म्हातारीस सोडवून मी आणीत सकाळी तेथे महाराज जात उठून बसली म्हातारी महाराज म्हणाले स काल कुठे गेली होती स सा म्हातारी सांगे सर्वांस सा उग्र पुरुष मी पाहिला आला रेड्यावर बसून ओढिले मज पाश टाकून वरती गेला मज घेऊन एक हनुमान तेथे ये त्याने त्या पुरुषास बडवून मला आणले सोडवून लोकास कळले कोण हनुमान आश्चर्य केवढे घडविले महाराज सांगत रांगोळीचे घरात स्वस्तिक काढावे त्यावर हळदी कुंकू त्यावर पाठ ठेवावा जसा आपल्या घरात अखंड दीप असतो तेवत तसे हे स्वस्तिक सुशोभित आपल्या घरात असावे प्रधान नोकरीस दिल्लीत अचानक त्यांना तार येत थोरले बंधू अत्यवस्थ असत तात्काळ यावे मुंबईला विनायक थोरला बंधू असत एक बंधू डॉक्टर प्रख्यात निष्णात डॉक्टर सारे जमत आशा सोडली सर्वांनी विनायक म्हणाले प्रधानांना तू आणशील का महाराजांना कोणीही मज महाराजा विना वाचवू शकणार नाहीच प्रयत्न करतो प्रधान म्हणत महाराजांचा तर पत्ताच नसत प्रधान खोलीत ध्यानस्थ बसत महाराजांना आळविती अगदी आर्त स्वरात प्रधान महाराजांना सांगत कठीण वेळ यावे धावत जेथे असाल तेथून भाऊ मृत्यूच्या दाढेत डॉक्टर सारे हात टेकत तुम्हीच त्याला वाचवू शकत प्रार्थना केली भक्तीने प्रधानांच्या कानात महाराजांचा ध्वनी प्रकटत काळजी करू नको मी असे येत सर्व ठीक होईल महाराज तत्काळ तेथे आले विनायकाच्या खोलीत गेले विनायकाचे डोके थोपटले हात कपाळी ठेवले तू बरा झाला आता कसलीही करू नकोस चिंता आनंद विनायका झाला पुरता महाराज सन्निध बैसले विनायकास झोप लागत महाराज तोच डॉक्टरांचा ताफा येत विनायकास तपासण्या महाराज डॉक्टरांना सांगत विनायकास झोप लागत आपोआप जाग येईपर्यंत उठवू नका कोणी त्याला दोन तास निघून गेले विनायकाने डोळे उघडले महाराजांनीच मला वाचविले दाढेतून मृत्यूच्या विनायक सांगू लागला माझा पुनर्जन्म घडवून आणला शरीरातून जाणाऱ्या प्राणाला महाराजांनी आणले ते अतिमानव महापुरुष थोर नवतेतर तर प्रत्यक्ष परमेश्वर शब्दाने त्यांचे उपकार व्यक्त करणे शक्य ना डॉक्टरांचा कंपू आला तो विनायकास तपासू लागला डॉक्टर कंपू चकित झाला खडखडीत तब्येत पाहून महाराजांस एका संस्थानिकांनी भ्रष्ट करण्यास वेशांकडून दारू पाजविली परी त्या सर्वजणी भक्त बनल्या पाहाकी महाराज घटकेत लहान होत मोठेही होत क्षणात कधी स्त्री कधी पुरुष बनत चमत्कार त्यांचा असा हा दुसऱ्या महायुद्धात जपानवर बॉम्ब पडणार असत ऐसे महाराज सांगत तीन वर्षे आधीच महाराजांच्या सुदिव्य चरणी साष्टांग वंदन भावे करुनी वा अध्याय या ठिकाणी पूर्ण झाला असेच संतवर्य योगीराज योगीराज राजाधिराज श्री शंकर महाराज की जाए कैलाश का रहने वाला, मेरा नाम है शंकर दुनिया को समझाने आया कर ले कुछ अपना यह दुनिया में कई रंग है यह रंग निराला है आया न किसने